चला जेवूयात आपण. मम्मी पप्पा ते पण जेवत आहेत. चला आपण बोरं वगैरे घेतलीत आपण, काही कच्चे आहेत काही पिकलेले आहेत. काय दोघं मोटर चालू केला
आणि ही तर
हा पप्पा त्याला कुठं? अरे
पहिलीच फुटेल ती.
हे बघा इथं आतमध्येच पाईपलाईन फुटून गेली, शेतामध्येच पाणी निघायला लागलं बघा. बकरीचे जे केस वगैरे आहेत, खूप मोठे झाले असतील, ते कट वगैरे करतायत. हे बघा बकऱ्या बाहेर पळून आल्यात, मी दरवाजा लावलाच नाही. थोडस काहीतरी मॅटर झालं, बस वगैरे साईडला थांबली, कंडक्टर आणि पोलीस, कंडक्टर आणि ते पोलीस स्टेशनला गेलेत आपले. जय शिवराय, सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. हा आमचा बाचा नयनाताईचा मुलगा. पप्पा आणि भाऊ शेतात गेलेत, हे आमची नयनाताई आणि मम्मी. आता आम्ही पण शेतात चाललोय. होय हे बघ आपल्या युट्यूब फॅमिलीला हाय कर. हाय हाय गेले तुम्हाला. वाव, हुशार झाला हुशार. चला आता आपण पण शेतात निघणार आहोत, थोड्याच वेळात शेतात जायचं आपल्याला. आता शेतात चाललो, मम्मी ते पण आले, मम्मी त्यांना घेऊन जाऊयात. मम्मी ते थोडं पुढे जातील, मग मम्मींना बसवू आपण. ठीक आहे चला जाऊयात शेतामध्ये. चला शेतात चाललोय आम्ही. मम्मी ती पण बसली मस्तपैकी आज गाडी. आपण आज दुसऱ्या शेतात जाणार आहेत आपल्या, कारण हे शेताचं काम झालंय कालच. म्हटलं चला आज वरच्या शेतात काहीतरी काम चालू आहे. पप्पा ते गेले शेतामध्ये, लहान भाऊ बी गेलाय शेतात. हे मामांच्या इथं कांदा काढायचं काम चालू आहे मामां त्यांच्या शेतामध्ये. हे आपलं जुनंच आहे ते, म्हणजे काल जिथं आपण तुम्हाला दाखवलं हे चिंचचे झाड वगैरे बघू शकता तुम्ही. हे हे आपलं शेड वगैरे. डबा द्यायचा काय इथं बाबाला? चला बाबांना डबा वगैरे द्यायचा आहे, थांबूयात आपण. अं, हे आपले आजोबा आहेत, त्यांना टिफिन देण्यासाठी हा आमच्या मामांचा मुलगा, त्यांना टिफिन द्यायचा आहे. सो चला बाबांना टिफिन वगैरे दिला, आपण जाऊयात आता. आपण त्या शेतात जाणार आहोत आपल्या नवीन जे शेत घेतलंय तिथं आपण जाणार वगैरे. ठीक आहे चला भेटूयात थोड्या वेळानंतर. शेतामध्ये आलोय आपण. हे बघा मम्मी आणि पप्पा ते तिकडं विहिरीवरती गेलेत मोटर चालू करण्यासाठी. I think पाणी वगैरे भरायचं काम चालू असेल. आणि हे बघा हे जे हे समोर जे तुम्हाला मिरच्या दिसत आहेत. मागच्या वेळेस मी जेव्हा आलो होतो तेव्हा किती छोट्या होत्या, आता किती मोठ्या झालेल्या आहेत बघा तुम्ही. म्हणजे अगदी दिसतही नव्हते आपल्याला ज्यावेळेस मी तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दाखवले होते ना आधीच्या, ते दिसतही नव्हतं. आता भरपूर मोठ्या झाल्यात वगैरे. अं, इथे ना बोरीचं झाड आहे, भरपूर बोरं खाली पडलेले आहेत. माही चांगले ते का बोरं? हा चांगले ते ना, घेऊ खालची मग. अं, चला आपण इथे ना बोरं वगैरे घेते. बघा बोरीचं झाड मागच्या वेळेस दाखवलं होतं मी तुम्हाला, शेतामध्ये आलो, भरपूर बोरं खाली पडलेली आहेत बघा इथं. चला आपण अजून वरतून पण पाडूयात काय. चला आपण बोरं वगैरे घेतलीत आपण, काही कच्चे आहेत काही पिकलेले आहेत. अं, पप्पांनी त्यांनी मोटर पण चालू केली. आपण धुवून घेऊयात थोडेसे, कारण कसं असतं थोडी जे खाली पडलेले होते ना मग माती वगैरे लागलेली असते त्यांना. आपण त्यांना थोडंसं धुवून वगैरे घेऊयात मस्त पाण्यामध्ये. बघा इथं पण पाणी आहे. चला खाऊयात, छान लागत असतं मस्त बोरीवरचे बोरे. या साईडला बघा पप्पा ते आलेत, हे बघा. अं, ते मोटर चालू करण्यासाठी गेले होते. चला आपण बोर वगैरे खातो. पिकलेले खूप छान लागतायत, गोड लागतायत. कच्चं बोर खाऊन बघूयात आपण. हम्म थोडंसं आंबट लागतंय पण ठीक आहे, खाऊयात.
मोटर चालू केले.
काय दोघं मोटर चालू केला?
आणि ही तर पाईपलाईन
हा पप्पा त्याला कुठं? अरे
पहिलीच फुटेल ती.
हे बघा इथं आतमध्येच पाईपलाईन फुटून गेली, शेतामध्येच पाणी निघायला लागलं बघा.
कोरावं लागेल त्याला.
हम्म
दोन मोटरचं पाणी आहे ना.
हे बघा कसं पाणी निघतंय, थोडीशी पाईपलाईन फुटलेली दिसते तिथं. सो चला आता पप्पा तिथे परत ते कोरावं लागेल पूर्ण. आता पाईपलाईन जेवढी खोल असेल तेवढं पूर्ण करून तो जिथे पाईप फुटलेला आहे त्याला पूर्ण पॅक वगैरे करून पुन्हा माती त्याच्यावरती टाकतील ते. चला जाऊयात आपण पुढे. चला पप्पान ते बघा इथं गहू टाकलेला आहे या ठिकाणी आणि पप्पान ते मस्त काम वगैरे करतायत. बघा पाणी पण चालू झालंय, गहू ऑलरेडी टाकून दिलेला आहे. सो आता पाणी वगैरे भरण्याचं काम चालू आहे त्याला. या जेवणला सर्वांनी मस्तपैकी जेवणला वगैरे बसलेत, भाजी वगैरे वाढतायत मम्मी त्या शेतातच बसलोय आज मस्तपैकी. अं, बघा इथं भाजी घेतली मी, या साईडला भाकरी ठेवली, मम्मी पप्पा ते पण जेवण करतायत आता. चला कायची भाजी? कांद्याची पात, वांग. चला चला जेवूयात आपण.
मम्मी पप्पा ते पण जेवत आहेत.
माणूस लहान झाले नाही का?
जेवण वगैरे झालं आणि तेवढ्यात ना लहान भावाचा फोन आला. अं, त्याला माहिती होतं की आपण ना नवीन मोबाईल घेतला आहे, तर त्याचा मोबाईल ना थोडासा हँग वगैरे पडतोय. तर आपला हा जो काही मोबाईल आहे, अं, तो म्हणाला की हा मोबाईल मला ठेवून जा. मग मी तेच करत होतो. जेवण वगैरे झाल्यानंतर अं, एक तास मी सगळा मग माझा डेटा वगैरे जो आहे, अर्धा तास लागला मला, अर्धा ते एक तास सगळा माझा डेटा जो आहे तो आपल्या नवीन मोबाईलमध्ये ट्रान्सफर वगैरे केला. आणि हा मोबाईल आता त्याला देऊयात आपण, तो त्या शेतामध्ये. आणि मम्मी त्या बघा इथं ना अं, ज्या मिरच्या आहेत, मिरच्या किंवा वांगे जे लावलेले आहेत त्याच्यामध्ये थोडंसं तण झालंय, दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, मम्मी त्या जे काही गवत वगैरे झालेलं आहे ना ते करतायत. या साईडला वांगे आहेत आणि या साईडला पूर्ण ही मिरची लावलेली आहे. आणि पप्पां ते ना तिकडे पाणी भरतायत, बघा तुम्हाला दाखवतो मी, आणि दिसेल का तुम्हाला इथनं? चला थोडंसं झूम वगैरे करून दाखवतो तुम्हाला, म्हणजे दिसेल की पप्पां ते. हे बघा त्यांचं पाणी भरायचं काम चालू आहे. गहू लावलाय त्या साईडला, गव्हाला पाणी वगैरे भरतायत ते. ठीक आहे, चला आपण आता जाऊयात त्या शेतामध्ये. मग आम्ही जातो काय तिकडं सुरा जातो. चला आपण, चला आपण शेतात आलोय आपलं. हे बघा आपले बैलजोडी आणि ही गाय. चला जाऊयात आतमध्ये. बैल वगैरे मारतात की काय माहिती नाही आपल्याला, दुरून जाऊयात आपण थोडस, कारण कसं आहे, खरं नाही मुकप्राणी. सो चला जाऊयात आपण आतमध्ये. परत आपल्याला हे लावून घ्यावं लागेल, कारण बकऱ्या वगैरे निघायला नको. बघा इथं हे आपल्या बकऱ्या आहेत या साईडला, हे त्यांना पाणी पिण्यासाठी वगैरे करून. अरे आजीन ते बघा, बाबां ते आहेत. अं, बकरीचे जे केस वगैरे आहेत, खूप मोठे झाले असतील, ते कट वगैरे करतायत मस्तपैकी. हे बघा काम चालू आहे. हे आमचे बाबा, आपल्याला तर काही जमत नाही. आजींनी मस्त बकरी वगैरे पकडली. या साईडला बी बघा बऱ्याच बकऱ्या आहेत. बाबां ते इथंच राहतात शेतातच वगैरे. मस्त काम वगैरे चालू आहे. हे का कोणी तू दिली का?
तुला म्हणत
आपल्या आजी ज्या आहेत ना, आजींनी छोटी बहीण जी आहे आपली लताबाई, तिच्यासाठी ही बकरी दिलेली आहे. पण तिकडे तिला सांभाळायला त्रास होत असेल म्हणून तिने इथेच ठेवली आहे. सो बघा इथं मस्त काम चालू आहे. अं, बाबां ते बकरी वगैरे ते केस वगैरे कट करतायत त्याचे. बघा मस्त बघा. अं, बघूयात लहान भाऊ कुठे आहे. तिकडे बघा ट्रॅक्टरचं काम वगैरे चालू आहे. हे बघा काल जो तुम्हाला चारा दाखवला होता, हे बघा मामांचे मुलं इथे पळताय तिकडे, ट्रॅक्टर वगैरे चालू आहे तिकडे. चला आता बघूयात आपण भाऊकडे जाऊयात, त्याला मोबाईल पण द्यायचा आहे आपल्याला. हे बघा बकऱ्या बाहेर पळून आल्यात, मी दरवाजा लावलाच नाही. चालले ते एक. थांब थांब, तू तिकडे सरक, जाती ना बरोबर मध्ये त्या. चाक. हे बघा सगळ्या बाहेर निघून आल्या त्या, तरी पळाले तिकडे. बघा एक बकरी त्या साईडला पळून गेली. ठीक आहे आता तिला मध्ये जाऊयात. हे बघा त्या दोन बकऱ्या पण आल्यात, मी तिकडनं पळत पळत आलो तेव्हा घेऊन आलो त्यांना. हे बघा, हे असं असतं. अं, वावरात आलो होतो इकडं मोबाईल द्यायला भावाला, पण भाऊ तर काय गेलाय, अं, खंडाईला गेला होता. बघा गावातले मुलं आहेत आपले मस्तपैकी. इथं थोडंसं काम वगैरे चालू आहे त्यांचं, मक्की वगैरे भरतायत, ट्रॅक्टर वगैरे पण चालू आहे. बघा हा मामांचा मुलगा आहे आणि हा माझ्या पाहुण्यांचा मुलगा आहे. चला बघा इथं तुझ्या थोडासा भाऊ येतोय तिकडनं, तो आला वगैरे की मग त्याला मोबाईल वगैरे देऊयात. हे बघा ट्रॅक्टर वगैरे चालू आहे मस्तपैकी. चला घरी आलो तो रो- अं, शेतातून येऊन गेलो घरी, थोडं फ्रेश वगैरे झालो. अं, हे आपला हॉल आहे. अं, मागच्या वेळेस अं, आलो तुम्ही, पण अं, तुम्हाला हॉल वगैरे काय बघायला मिळालं नाही, कारण ह्या हॉलमध्ये ना पूर्ण कपाशी ठेवलेली होती, असे पूर्ण कपाशी वगैरे होती. आता तुम्ही बघू शकता आपला हा हा हॉल आहे पूर्ण, अं, पूर्णपैकी खाली झालेला आहे आता. आणि आपला हा- हा जो पलंग होता तो पण अं, आपल्या शेवटच्या रूम मध्ये होता. आता पूर्णपणे तुम्ही बघू शकता मोकळी जागा झाली आहे मस्तपैकी. अं, मागच्या वेळेस जेव्हा आलो होतो ना त्यावेळेस हे पूर्ण रूम पॅक होता, म्हणजे कपाशी वगैरे होती. इकडे पण तुम्ही बघू शकता पूर्ण खाली झाला. अशा प्रकारे आपला हा हॉल आहे पूर्ण. चला अं, नैनाने खिचडी बनवली आपल्यासाठी, कारण आज परत आपल्याला पुण्याला निघायचंय. सो आधी इथनं धुळ्याला जाईल आणि नंतर मग तिथनं बस आहे आपल्याला साडे दहा वाजता, मग आपण पुण्याला निघणार आहोत. नैना आत्ताच येऊन गेली आपल्याला बोलवायला. अं, चला आपण खिचडी वगैरे खाऊयात, तिने खिचडी केलेली आहे. जेवण वगैरे झालं होतं नैनाच्या घरून जेवण वगैरे केलो. आता मस्तपैकी निघतोय धुळ्याला. या आपल्या अजयंती, तू कुठं चालले घरी? चला आपण निघूयात आता.
आता मावशींच्या घरी वगैरे जाऊत आणि मग नंतर तिथनं आपण धुळ्याला धुळ्याला गेलो की मग नंतर पुण्याला जाणार आहोत. हा, लगेच चाललो मोठे. या माझ्या मोठ्या काकू. आता लगेच निघू राहिलो धुळ्याला, संध्याकाळी तिकडून पुण्याला. हे मम्मी पप्पा ते. चला निघूयात. अं, धुळे बस स्टँडला आलेलो तुम्ही. बघा, आता इथे बस वगैरे लागले आहेत. थोड्या वेळात आपली पण बस लागेल. आता साडेनऊ वाजलेत, दहा वाजता आपली बस आहे. मस्तपैकी बस वगैरे असेल, नाईटची बस असणार आहे आपली. फुल नाईट आपलं ट्रॅव्हलिंग वगैरे असणार आहे. बघा, इथं काही बस वगैरे लागले. ते आपलं धुळे बस स्टँड आहे. सो बस वगैरे लागली की मग आपण जाऊयात. भरपूर गर्दी आहे रविवारी वगैरे. कसं असतं, सगळेजण सोमवारी जॉब वगैरे असल्यामुळे ना सगळेजण जात वगैरे असतात जॉबसाठी वगैरे. बघा, तुम्ही इकडे बघू शकता, बरीच गर्दी वगैरे आली. ठीक आहे, चला, बस वगैरे लागली की भेटूयात आपण, कारण अजून बस वगैरे आली नाही. दहा वाजता बस येईल आपल्याला. दहा वाजता बस वगैरे आले की मग आपण जाऊयात. ठीक, चला, बस वगैरे आली आपली, बसूयात आपण आता. बरेच पॅसेंजर वगैरे पूर्ण आले, बघू शकता इकडं. चला, लागली बस वगैरे आता. मस्त मध्ये मध्ये जेवणला वगैरे पण थांबेल.
हो ना ना बसले गाडी.
तसं जेवण वगैरे झालंय आपलं. सो
हो, रिझर्वेशन आहे म्हणून काही प्रॉब्लेम.
भेटली बस. चला, भेटूयात थोड्या वेळानंतर. Bye bye. So या ठिकाणी आलो होतो, मध्ये ना थोडंसं काहीतरी मॅटर झालं. बस वगैरे साईडला थांबली. कंडक्टर आणि पोलीस, कंडक्टर आणि ते पोलीस स्टेशनला गेलेत आपले. सो थोडा वेळ थांबलो, म्हटलं बघूयात अजून. या साईडला पोलीस स्टेशनला मध्ये गेलेत ते. <laughs> काहीतरी पत्रकाराची जागा वगैरे दिली नाही त्याने, काहीतरी मॅटर केलं इथे. मध्ये आलो होतो. ठीक आहे, चला, आजचा ब्लॉग आपण इथं स्टॉप करूयात. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye.